नमस्कार विद्यार्थी वर्गांनो, तर पुन्हा मी स्वागत करतो तुमचं UPSC GUIDE मध्ये. चला शेवटचा एक टप्पा बघूया, जो तुमच्या सामान्य अज्ञान 3 मधला महत्वाचा एक टप्पा आहे, तो आहे अंतर्गत सुरक्षा व आपत्ती व्यवस्थापन. आपत्ती व्यवस्थापन आपण बघितली मागच्या वेळी, आता अंतर्गत सुरक्षा बघूया. ओके, खूप महत्वाचा आहे हा. ह्याच्यावरती पण कमीत कमी 4 प्रश्न 3 प्रश्न येतात नेहमी आणि खूप सोपा सोपा आहे, स्टॅटिक आहे मोस्टली. काही टॉपिक जे आहेत ते खूप तुमच्या करंट ओरिएंटेड आहेत. ओके, पण एकंदरीत ह्याचा जर एकदा तुम्ही अभ्यास केला तर मला वाटतंय काही अडचण नाही यावी. ओके, चल तर एक एक बघूया आपण. मी ह्याला 4 टप्प्यात ऍक्च्युअली विभागणी केलेली आहे, म्हणजे सिलेबसच्या प्रमाणे, आणि त्याप्रमाणेच आपण त्याचा अभ्यास करणार आहोत. ओके, एक एक घटक आपण महत्वाचा त्यातला बघूया आता सध्या. चलो, ओके, आंतरिक सुरक्षेवरील अडथळे, केंद्रीय व राज्य सरकारची भूमिका. ओके, सोपं आहे, बेसिक पासून स्टार्ट करायचं आहे आपल्याला. पहिली गोष्ट तर इंटरनल सेक्युरिटी म्हणजे अंतर्गत सुरक्षा म्हणजे काय. ओके ओके, त्यातले मग अडथळे काय. ओके, आणि अडथळ्यांना असं सोल्युशन काय किंवा उपाययोजना काय. ओके, 3 टप्प्यात अभ्यास करायचा आहे. काय अडथळे आहेत बाबा, आहेत सगळ्यांना जे माहितीच आहेत आपल्याला, बरोबर. स्मगलिंग आहे, ट्रॅफिकिंग आहे, ड्रग ट्रॅफिकिंग आहे. ओके, शिकताल तुम्ही खूप खूप पद्धतीने, वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत त्याच्यात, वेगवेगळ्या पद्धतीचे अडथळे आहेत, ते नक्की शिकताल ह्याच्यात. ओके, केंद्रीय व राज्य सरकारांची भूमिका. आता भूमिका जेव्हा घेतो एक माणूस तेव्हा पहिल्यांदा काय करतो, पहिला तरी कायदा करतो. कायदा झाल्यावरती एक संस्थान तयार होतं त्याविषयी, संस्थान तयार झाल्यावरती ओके त्याच्याविषयी काही धोरणं म्हणजे पॉलिसीज राबल्या जातात. ओके, पॉलिसीज झाल्यावरती मग समाज प्रबोधन असेल किंवा त्या गोष्टी असतील. ओके, आलं तुम्हाला लक्षात? 4 टप्प्यात आपण त्याला बघतो आणि त्याच्यात मग तुम्ही तंत्रज्ञानाचा वापर करा किंवा तुमच्या समाजाचा वापर करा, त्या सगळ्या गोष्टींना तुम्ही टाळण्यासाठी. ओके, चल, ओके, संघटनांची अतिरिक्त उपाययोजना, अतिरिक्त घटना, अतिरिक्त विचारसरणी, समाज माध्यम व सोशल नेटवर्किंगमुळे निर्माण होणारे आव्हान. ओके, अमरे जरा हे सायबर सुरक्षा, आर्थिक सुरक्षितता, त्यांचे परिणाम, सुरक्षा यंत्रणा, पोलीस केंद्रे. चला दुसरा पॉइंट बघूया, सोपा आहे. संघटनांची अतिरिक्त उपाययोजना, ओके, अतिरिक्त घटना, अतिरिक्त विचारसरणी, समाज माध्यम व सोशल नेटवर्किंगमुळे निर्माण होणारी आव्हान. चलो, हा पॉईंट वेगळा, हा पॉईंट वेगळा आहे. आता बघा, दोन गोष्टी आहेत. एकतर अतिरेकीची संघटना आपल्याला माहिती आहे, त्यांची सरणी काय असते, आयडिओलॉजी काय असते, त्याबद्दल आपल्याला इथं बोलायचंय. ओके, खूप विविध प्रकारचे संघटना आहेत. ओके, प्रत्येक जण एक वेगळ्या उद्दिष्टासाठी काम करतोय. आता एक्स्ट्रीमिस्ट जसं म्हणतो, उग्रवादी, उग्रवादी काय करतात, त्यांचे एक वेगळे वैशिष्ट्य आहेत. म्हणजे नॉर्थ ईस्ट मधले जे उग्रवादी आहेत किंवा काश्मीर मधले एक उग्रवादी आहेत, हे दोन, किंवा नक्षलवादी, हे तीन प्रकारचे उग्रवादी आहेत. त्यांचे वेगळे उद्दिष्ट आहेत. नक्षलिझमचं एक वेगळं उद्दिष्ट आहे की नाही, त्यांना ते नवीन राज्य पद्धती त्यांना आणायचे, बरोबर, जे कम्युनिझम म्हणतो आपण, ओके, साम्यवाद, त्याच्याविषयी त्यांना त्या रचनेवरती त्यांना राज्यव्यवस्था पण करायचं आहे. जम्मू काश्मीरचं कसं आहे, तिथं धार्मिक गोष्टीच्या मूलभूत ह्याच्यावरती त्यांना तिथं राज्यकर्त्यांना म्हणजे किंवा एक राज्य व्यवस्थापन स्थापना करायची आहे, तिथं ते एक धार्मिक सपोर्ट आहे. आणि इथं जर बघितलं तर बहुजातीय जे नॉर्थ ईस्ट मध्ये आहे तिथलं तसा उग्रवाद आहे आणि त्यांना सेपरेट व्हायचंय भारतापासून. Okay, they are forms of secessionist movements म्हणतो मी त्यांना, की त्यांना ससीड करायचंय, म्हणजे भारताच्या बाहेर पूर्ण विभक्त व्हायचंय. तर अशा प्रत्येक ह्याच्या गोष्टी तुम्हाला अतिरेकी संघटनेच्या अनुसार त्यांची विचारसरणी जे म्हणतायत, ओके, ती तुम्हाला कळायला पाहिजे आणि त्याच्याविषयी तुम्हाला लिहिता आलं पाहिजे. त्याचे वेगळे वेगळे वैशिष्ट्य आहेत, लक्षात ठेवा. आणि त्या विचारसरणीमुळे होणारे आपल्याला बाधा जे आहेत किंवा चॅलेंजेस जे आहेत त्याच्याबद्दल लिहायचे आणि त्याला मग आपण काही सोल्युशन सुचवणार आहोत. हे बघा, या इंटरनल म्हणजे जे आहे आपले अंतर्गत सुरक्षा जी आहे त्याच्यासाठी सोल्युशन सगळ्यांसाठी जवळपास सेम असणार आहेत, म्हणून एकदाच करून ठेवा. जे तुमच्या कायद्यानुसार असतील किंवा संस्थान असतील काही, ओके, सामाजिक असतील, तंत्रज्ञानिक असतील, आलं, सेक्युरिटी असेल, म्हणजे आर्म फोर्स डिफेन्सच्या रिलेटेड असेल, तर एकदाच लिहून ठेवा. ओके, हे झालं. आता अजून एक गोष्ट आहे याच्यात की जे पहिल्या ह्याच्यात बघितलं आपण की एकतर स्टेट ऍक्टर्स आहेत आणि नॉन स्टेट ऍक्टर्स आहेत. म्हणजे स्टेट ऍक्टर्स म्हणजे कोण, म्हणजे जे चायना आहे, पाकिस्तान आहे, हे स्टेट आहे, they are promoting state sponsored terrorism. Okay, म्हणजे त्यांचे राज्यच त्यांना प्रमोट करते, हे जे अतिरेकी आहेत त्यांना ते फंडिंग करणार. नॉन स्टेट ऍक्टर म्हणजे आयसिस झालं तुमचं, ओके, किंवा आयसिस एक खूप महत्वाचं एक्झाम्पल आहे, जे नॉन स्टेट आहे, म्हणजे त्याला कुठलं आहे ना बहुराज्य जे आहे ना सपोर्ट करत नाही, ते स्वतः स्वतः इंडिपेंडंट ऍक्ट करते, लक्षात ठेवा. ह्याचा अभ्यास तुम्हाला नक्की करायचा आणि त्याच्यापासून होणारे काय काय चॅलेंजेस आहेत. ओके, आता आयसिसने तुम्हाला माहिती आहे केरलामधले जे आहेत त्यांना रॅडिकलायझेशन ऑफ युथ म्हणतो, जे आपण त्यांना बळी पाडतो किंवा ब्रेन वॉशिंग करतो, ते सगळ्या गोष्टीच्या बद्दल अभ्यास तुम्हाला लिहिता आला पाहिजे त्या गोष्टी. ओके, सेम लष्कर ए तोयबा असेल किंवा ते कसं यंग मिलिटंट्सला इन्फिल्ट्रेट करतो, म्हणजे आपण बघतो सारखं आपल्या पाकिस्तान, पंजाब किंवा जम्मू काश्मीर सारखे तिथं आपले जवानांच्या मध्ये चकमक सुरूच असते. ओके, त्या गोष्टी बघतो. अजून एक महत्वाचा जो आहे विषय तो आहे तुमचा हा समाज माध्यम व सोशल नेटवर्किंगमुळे निर्माण होणारे आव्हान. येस, तर पहिली गोष्ट समाज माध्यमाचे फीचर्स काय आहेत ते, म्हणजे त्याची वैशिष्ट्य काय आहेत बाबा, आणि त्याचा वापर करून कसं अतिरेकी त्यांची दहशत पसरवतात, असे काय आहे बाबा त्यांची वैशिष्ट्य काय. एक तर अनॉमिटी, म्हणजे कळतच नाही कोण मेसेज करतंय, कोण व्हिडिओ सोडतंय, कोण ते डीप फेक वापरतंय, कोण व्हिडिओ मॉडिफाय करतंय, आलं लक्षात? तर त्याच्यावरनं आपल्याला कळत नाही, म्हणून हे सगळ्यात मोठा एक ड्रॉबॅक आहे त्याचा. ओके, म्हणजे फार USA मधनं पण भारतात दंगल घडू शकतो एक माणूस, हे सोशल नेटवर्किंगच्या साईट अनुसार. मग त्याच्यासाठी काय उपाययोजना आहेत बाबा? खूप आपण आपली सायबर सिक्युरिटी पॉलिसी आहे, ओके, आपल्याला नॅशनल टेक्नॉलॉजिकल रिसर्च ऑर्गनायझेशन आहे, तर ह्याचा आपल्याला अभ्यास इथं करायचा आहे. आलं लक्षात? ओके, चल चल. आता आहे सायबर सुरक्षेचे मूल तत्व, आर्थिक सुरक्षेवर त्याचा परिणाम. सेम मी जे म्हटलो, सायबर सिक्युरिटी खूप महत्वाचा, प्रत्येक वर्षी प्रत्येक वर्षी हा प्रश्न येतो. आधारचा डेटा लीक झाला, कुठल्या तर बँकेचं सर्व्हर डाऊन झाला, किंवा कुठली तर वेबसाईट, गव्हर्नमेंटची वेबसाईट पाकिस्तानचे फोटो आले, असे सगळ्या गोष्टी सारख्या आपल्याला ऐकू येत असतात. हे एक प्रकारचं तेच आहे, सायबर सिक्युरिटीच आहे. ओके, कुठला तर रॅन्सॉमवेअर नावाचा सॉफ्टवेअर आला, तो पैसे हे करतोय, कुणाच तर आयडेंटिटी थेफ्ट करतोय, हे आपण बघतोच. तर बेसिक वाचा, सायबर सिक्युरिटी म्हणजे काय. एकतर सायबर सिक्युरिटी कुठं डिफाईनच नाही, म्हणजे कुठं त्याची परिभाषाच नाही आहे का? बरोबर आहे, परिभाषा असण्याची गरज नाही, कारण it is evolving, तो कायम इव्हॉल्व करत राहतोय, त्याला मर्यादाच नाहीये काही. आलं लक्षात? म्हणून त्याला असं कुठं कुठल्या तरी मर्यादेत आपण अडकून ठेवणं हे एक चुकीचं आहे. Every time it should evolve आणि त्यानुसार आपल्याला ते काम करायला लागणार आहे. आलं लक्षात? त्याचे टाइप्स बघा, म्हणजे काय काय असतात बाबा त्याचे, फिशिंग काय असतं, ओके, वॉरफेअर म्हणजे सायबर वॉरफेअर काय असतो, ओके, सायबर फिशिंग काय असतं, हे आहेत असे 4-5 प्रकार आहेत, ते वाचा. ओके, परत आपल्या इथं सायबर सिक्युरिटीचे चॅलेंजेस काय आहेत ते वाचायचे आहेत. परत आपल्या इथं सायबर सिक्युरिटीसाठी काय तरतूद केली आहेत आपण, बरोबर, कुठले कायदे असतील, कुठली संस्था असेल, ओके, तंत्रज्ञानाचा कसा उपयोग करता केला असेल आपण, ते सगळं करायचे. आणि इथं दोन गोष्टी आहेत आता, इंटरनॅशनल लेवलला सायबर सिक्युरिटी बद्दल काय काय गोष्टी होत आहेत, कन्व्हेन्शन्स होत आहेत, ओके, त्या गोष्टी करायच्या आहेत. आलं लक्षात? सोपा आहे विषय, पण हा नक्की करा, हा येणार म्हणजे येणार तुम्हाला. ओके, ओके, चलो, मला वाटतं शेवट. हा, सुरक्षा यंत्रणा, पोलीस, केंद्रीय सशस्त्र दल, रक्षा दल, सशस्त्र दलामधील सुधारित प्रणाली, बरोबर आहे. वाचतोच आपण हे नेहमी. पोलीस झाले किंवा केंद्रीय सशस्त्र दल असेल, ह्यांच्यामधील काहीतरी बदल होण्याची पण गरज आहे. खूप साऱ्या कमिटीजनी पण रेकमेंड केलेलं आहे. प्रकाश सिंग कमिटी आहे याच्यासाठी, वाचा ते वाचा, बरोबर आहे. रिक्रुटमेंटच नाही आहे जास्ती, रिक्रुटमेंट आहे तर स्किल ट्रेनिंग नाही आहे जास्ती, स्किल ट्रेनिंग आहे तर मग मिड पिरियॉडिक एक्झाम्स नाही आहेत, म्हणजे सारखं सारखं चाचणी होत नाहीये, इन्व्हेस्टिगेशन वेगळी केली पाहिजे ह्याच्यापेक्षा, या सगळ्या खूप गोष्टीच आहेत. ओके, परत शस्त्र चांगले नाही आहेत किंवा आत्तापर्यंत खूप कमी राज्यात सायबरच्या पोलीस स्टेशन्स आहेत, स्पेसिफिक डेडिकेटेड पोलीस स्टेशन्स. तर हे सगळे ह्याच्यात येतं. रक्षा दलचं पण आहे, आर्मीचं पण वाचायचं ह्याच्यात. ओके, परत तुम्हाला नेव्हीचं पण वाचायचं की वॉटर सेक्युरिटी म्हणजे 26/11 जसा झाला तो समुद्रामार्फे झालाय, त्याच्याविषयी वाचायचं की त्याच्याविषयी आपण नक्की काय काय केलेलं आहे. ओके, आणि का चॅलेंजिंग आहे, कारण 7,500 किलोमीटर आपली किनारपट्टी आहे, लक्षात ठेवा, म्हणून ती कायम नेहमी आपल्याला तिथं अलर्ट राहायला पाहिजे. ओके, आणि खूप साऱ्या गोष्टी आपल्या न्यूक्लिअर प्लांट असू, ऑइल रिफायनरीज असू, खूप साऱ्या गोष्टी आपले पोर्ट्स आहेत खूप मोठे महत्वाचे, JNPT झाला, कांडला पोर्ट झाला, हे सगळे महत्वाचे पोर्ट्स आपले किनारपट्टीलाच आहेत, त्याबद्दल वाचायचं आहे आपल्याला. ओके, चल. हा, आणि विविध सुरक्षा दल आणि त्यांचे औपचारिक आणि अनौपचारिक यंत्रणा. तर तुम्हाला माहिती आहे आपली CA centrally arm police force असते. ओके, त्याच्यात खूप सारे इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स असते, BSF असते, परत सशस्त्र सीमा बल आहे, इंडो टिबेटियन ITBP आहे. ओके, तर ह्याबद्दल त्यांचं मॅन्डेट काय, पहिली गोष्ट हे कुठल्या कुठल्या बॉर्डरला आहेत ते वाचायचं आहे. म्हणजे BSF Pakistan बांगलादेशला आहे, ITBP तुमची टिबेटियन म्हणजे नेपाळच्या आहे, सशस्त्र सीमा बल तिथं कुठं आहे, हे सगळं तुम्हाला वाचायचं आहे. इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स कुठं आहे बाबा, ते एअरपोर्ट्सला वगैरे असते तुमची. त्याच्यानंतर ह्यांचं मॅन्डेट म्हणजे हे काय, ह्यांना काम काय दिलेलं आहे, ह्यांचं कार्य काय आहे बाबा, कुठल्या कुठल्या गोष्टीसाठी हे बनलेले आहे ते करायचं आहे. ओके, यांच्यामधले चॅलेंजेस काय, आता प्रत्येकात चॅलेंज जवळपास सेमच आहे. ओके, चॅलेंजेस करायचे आणि सेम आर्मीचं पण करा, ओके, आर्मीचं पण करा. सोपा टॉपिक आहे हा, म्हणून म्हटलं तुम्हाला की अंतर्गत सुरक्षा हा खूप सोपा टॉपिक आहे. थोडासा वाचायला मोठा आहे, पण एकदा केलात की मला नाही वाटत. आणि जास्ती करून ह्याच्यावरती प्रश्न सायबर सिक्युरिटी या गोष्टींवरती जास्त गोष्टी आहेत, किंवा उग्रवाद जो आहे आपला, त्या गोष्टी तुम्हाला लक्ष देण्याची गरज आहे की का त्यासाठी काय काय करते. आणि लक्षात ठेवा, फक्त शस्त्र म्हणजे काय म्हणतात, डिफेन्स, शस्त्रांनी काम नाही चालणार, सामाजिक गोष्टी पण आहेत ज्यांनी या गोष्टी थांबवू शकतात. लक्षात ठेवा, समाज प्रबोधन असेल, ओके, तर या गोष्टी पण लिहायच्या आहेत तिथं पेपरमध्ये, तर तुम्हाला मार्क पडतील. ओके, चल, यानेच आपलं मला वाटतंय आपलं जे आहे सामान्य अज्ञान तिसरा पेपर, ह्याचं जो तुमचा अभ्यासक्रम आहे त्याचं विश्लेषण झालेलं आहे इथं. ओके, खूप डिटेल्ड आणि मायक्रोमध्ये मी बोललेलो आहे याच्याबद्दल. एक एक शब्द तुम्ही लिहून घ्या, नोट्स करा ह्याच्या. ओके, पुन्हा पुन्हा हा व्हिडिओ बघा. ओके, पुढच्या वेळी आपण भेटणार आहोत तो आहे सामान्य अज्ञान पेपर 4, जो नीतिशास्त्राचा आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला मदत करणार आहे. तो सध्या सगळ्यात वाईड स्कोपनी अनएक्सप्लोर्ड म्हणतो ना आपण, एक्सप्लोर्ड सिलेबस आहे, तर त्याबद्दल आपण बोलूया, चर्चा करूया. तर नवीन बॅच आम्ही सुरू केलेली आहे UPSC गाईडनी, MPSC descriptive pattern. तर त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तर या नंबरवरती कॉल करा. ओके, आणि नंतर तुम्ही आमच्या ॲड्रेसवरती येऊन भेट देऊ शकता, किंवा माझ्याशी तुम्हाला जर 1-to-1 mentorship session करायचं असेल तर तुम्ही नक्की संपर्क करा यांना. Thank you, all the best.